मित्रांनो, नोकरी संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आहे. महानिर्मिती कंपनीमध्ये औष्णिक विद्युत केंद्र, खापरखेडा, नागपूर येथे ITI उमेदवारांची शिकाऊ पदासाठी भरती होणार आहे. शैक्षणिक पात्रता ITI pass असलेल्या उमेदवारांसाठी ही शिकाऊ अप्रेंटिसशिप भरती एक वर्षासाठी होणार आहे. या एक वर्षाच्या शिकाऊ भरतीदरम्यान उमेदवारांना 7,000 रुपये विद्यावेतनसुद्धा देण्यात येणार आहे. महानिर्मिती खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र येथे सत्र 2024करिता ITI शिकाऊ उमेदवारांची एक वर्षाकरिता ट्रेडप्रमाणे भरती करायची आहे. या ITI उत्तीर्ण उमेदवारांसाठी इलेक्ट्रिशियन पदासाठी एकूण 27 जागा आहेत. फिटर या पदासाठी 18 जागा, मशिनिस्ट तीन जागा, वायरमन पाच जागा, वेल्डर 11 जागा, ICTSM तीन जागा, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक एक जागा, एकूण पाच जागा, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक एक जागा, mechanic refrigerator and air condition चार जागा, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक चार जागा, टर्नर तीन जागा, मेकॅनिकल मोटर व्हेकल तीन जागा, प्लंबर एक जागा, अशा एकूण 93 जागांसाठी ही शिकाऊ उमेदवारांची भरती होणार आहे. या शिकाऊ भरतीसाठी अर्ज करण्याचा शेवट दिनांक 30 जुलै 2024 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. उमेदवारांना अर्ज भरण्याअगोदर ww.apprenticeshipindia.org या ITI पोर्टलवर सर्वप्रथम नोंदणी रजिस्ट्रेशन करून खापरखेडा thermal power station Nagpur establishment code या पर्यायाला ट्रेडनुसार निवड अप्लाय करणे अनिवार्य आहे. त्यानंतर अप्लाय केलेल्या उमेदवारांना निवडीकरिता समाविष्ट करण्यात येणार आहे. जर अप्लाय केला नाही तर त्यांना या निवडीकरता समाविष्ट करण्यात येणार नाही. शिकाऊ उमेदवाराकरिता माहिती पाठवण्याचा नमुनासुद्धा दिलेला आहे. स्क्रीनवर तुम्ही हा नमुना बघू शकता. या नमुन्यानुसार तुम्ही अर्ज करावायचा आहे. या नमुन्यामध्ये आपल्याला सर्व माहिती भरायची आहे. या नमुन्यानुसार माहिती भरायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचा आहे. परमनंट पत्ता टाकायचा आहे. कास्ट कॅटेगरी टाकायची आहे. ITI उत्तीर्ण झालेले वर्ष टाकायचे आहे. ITI सेमिस्टरनुसार पर्सेंटेजसुद्धा त्या ठिकाणी टाकायचे आहेत.
यानुसार या स्क्रीनवर आपण हा प्रोफार्मा बघू शकता. या प्रोफार्मानुसार फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर या फॉर्मसोबत खालील हे महत्त्वाचे कागदपत्रसुद्धा जोडायचे आहेत. आता काय कागदपत्र लागतील ते आपण बघू. ऑनलाईन अप्लाय केलेला NAPS application form अर्जासोबत जोडायचा आहे. ITI all सेमिस्टरच्या गुणपत्रिका जोडायच्या आहेत. आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असल्यास ते प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे रहिवासी प्रमाणपत्र आणि इलेक्ट्रिसिटी बिल हे अर्जासोबत जोडायचे आहेत. अर्ज करण्याचा पत्ता, सर्व कागदपत्रांच्या प्रती ह्या सेल्फ अटेस्टेड करून अर्जासोबत जोडायच्या आहेत. अर्ज करण्याचा पत्ता आहे सौदामिनी बिल्डिंग, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र, खापरखेडा, 441102 येथे प्रत्यक्ष येऊन 31 जुलै 2024 रोजी वेळ 5 वाजेपर्यंत सादर करायचे आहेत हे सर्व कागदपत्र. त्यानंतर कागदपत्रे सादर केलेल्या उमेदवारांना निवडीकरिता समाविष्ट करण्यात येणार आहे. ज्यांनी कागदपत्र सादर केले नाहीत त्यांना समाविष्ट करण्यात येणार नाही. ITI all सेमिस्टरच्या आधारावर निवड यादी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. याची नोंद सर्वांनी घ्यावी असे महानिर्मिती कंपनीच्या वतीने सुद्धा कळविण्यात आलेले आहे. नमूद पदसंख्या कमी जास्त होण्याची सुद्धा शक्यता आहे असे कंपनीने स्पष्टपणे सांगितलेले आहे. मित्रांनो, तर ह्या खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र, नागपूर येथे समक्ष जाऊन अर्ज सादर करायचा आहे. त्या अगोदर अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवर, वेबसाईटवर जाऊन सर्वप्रथम नोंदणीसुद्धा करायची आहे. तर मित्रांनो, ही होती शिकाऊ उमेदवारासंदर्भातील महत्त्वाची बातमी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.